ॐ नमः शिवाय. श्मशानेष्वा क्रीडा स्मरहर पिशाचाः सहचराश्चिता भस्मालेपः स्रगपि नृकरोटी परिकरः. अमङ्गल्यं शीलं तव भवतु नामैवमखिलं तथापि स्मर्तॄणां वरद परमं मङ्गलमसि. samashloki. स्मशानी भूतांचे सह विहरसी तू स्मरहरा, चिता भस्म स्वांगे धरिसी नरमुंडावलिगळा. दिसे त्वद्रूपी या अतिशय अमांगल्य परिते, वसे ध्यानी ज्यांचे परमशुभते त्यास ठरते.
भावानुवाद. हे स्मरहर मदन अंतका, स्मशानात तुझा विहार असतो. पिशाच्चगण तुझे सोबती आहेत. चितेमधील राख हे तुझे अंगविलेपन आहे. माणसांच्या कवट्यांचा समूह हा तुझ्या गळ्यातील हार आहे. अशा प्रकारे तुझं सगळं चारित्र्य वर्तन अमंगलच वाटतं. ते तसं असो, तरीही हे वरदायका, आपले स्मरण करणाऱ्या भक्तांचा तू कल्याणकर्ताच आहेस. जगामध्ये जे जे काही आहे, मग ते चांगलं असो वा वाईट, सगळं परमात्म स्वरूपच आहे. पण सर्वसामान्यपणे चांगल्या पवित्र गोष्टींना आश्रय देणारे, त्यांचा स्वीकार करायला उत्सुक असणारे अनेक असतात. पण जे जे अमंगल आहे तेही सृष्टीचाच भाग आहे. त्याचा स्वीकार कोण करणार? त्याला आश्रय कोण देणार? अनेकांना जे जमत नाही ते करणारा तो एकच आहे आणि तो आहे शिवशंकर. शेवटी जगी ज्यास कोणी नाही त्यासी देवच असतो, शिवच असतो. स्वतःजवळ या अमंगल भीतीस्वरूप गोष्टींना स्थान देऊन हा शिव आपल्या भक्तांवर मात्र मांगल्याचाच वर्षाव करत असतो. त्यामुळे त्यांच्यासाठी तोच मंगल असतो, कल्याणरूप असतो. ओम नमः शिवाय.
मनः प्रत्यक्चित्ते सविधमवधायात्तमरुतः प्रहृष्यद्रोमाणः प्रमदसलिलोत्सङ्गितदृशः. यदा लोक्याह्लादं हृद इव निमज्जामृतमये दधत्यन्तस्तत्त्वं किमपि यमिनस्तत्किल भवान्. samashloki. बहिर्गामी चित्ता पवन विजये लीन करिता शहारेती काया नयनी हरिखे अश्रुसरिता.
सुधाडोह क्रीडे समसुख तयांतरी मिळे. तयासी योगी ते म्हणती शिव ऐसेची वहिले.
भावानुवाद. मनाला चित्तामध्ये विधीपूर्वक म्हणजे शास्त्रोक्त नियमांनुसार प्रत्यक्ष रूपात हजर करून म्हणजेच ठेवून प्राणादी वायूंना ताब्यात ठेवणारे, शरीरावर हर्षाचे रोमांच उभे राहिलेले, आनंदाश्रूंनी दृष्टी भरलेले योगी पुरुष जे कोणते तरी अनिर्वचनीय तत्व पाहून अमृताने भरलेल्या सरोवरात जणू काही डुंबत अंतःकरणात आनंद अनुभवतात, ते तत्व खरोखर आपणच आहात. परमात्म तत्वाच्या अनुभवाला आसुसलेले योगी पुरुष त्यासाठी सतत प्रयत्न करत असतात, साधना करत असतात. आपल्या स्वैरचंचल मनाला बाह्य आकर्षणापासून दूर करण्यासाठी ते यमनियमांसारखे उपाय अवलंबत असतात. त्या भटकणाऱ्या मनाला या विधींचा लगाम घालून त्याला पकडून चित्तामध्ये प्रत्यक्षपणे स्थिर करतात. मन स्थिर झाल्यावर प्राणापानादी वायूंनाही ते आपल्या अधीन करून घेतात. पंचप्राणांवर ताबा मिळवलेल्या, एकाग्रतेने साध्यावर नजर ठेवलेल्या त्या संयमशील योगी पुरुषांचं शरीर आनंदानं रोमांचित होतं. डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात. जणू अमृताने भरलेल्या सरोवरातच ते डुंबत असतात. आनंदाचा एवढा उद्रेक होण्याचं कारण एकच एक असतं, ते म्हणजे ज्यासाठी त्यांचा हा अट्टाहास चाललेला असतो, हे तपाचरणाचं कठोर व्रत ते करत असतात, ते अवर्णनीय अनिर्वचनीय तत्व त्यांना गवसलेलं असतं. त्यांच्या डोळ्यासमोर तेजोरूप होऊन झळकत असतं. पुष्पदंत म्हणतो की हे तेजोमय तत्व दुसरं तिसरं काही नसून हे shiva, हे परमेश्वरा, ते तूच आहेस. ओम नमः शिवाय.